आता फक्त चाळीस रुपयात बनवा विकतसारखी अगदी थिक अशी कोल्ड कॉफी, अगदी कॅफे स्टाईल. बघताना अगदी छान असा मस्त फ्रॉथ आला आणि केवढी दाटसर अशी थिक अशी कॉफी झाली येते. चला तर पटकन करून बघूया विकतसारखी मिळणारी थिक कॉफी, अगदी मस्त अशी, आणि तेही फक्त चाळीस रुपयात. बाहेर विकत एक ग्लास कितीला मिळतो हे तुम्हाला माहितीच आहे, पण ही घरच्या घरी अगदी काही मिनिटात होणारी अशी ही कॉफी आहे. सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्यात. कुणीही पाहुणे येणार असतील किंवा मित्रमंडळी येणार असतील, ही कॉफी करा आणि त्यांना आवडली नाही तर बघा. चला तर पटकन करून बघूया विकतसारखी मिळणारी कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी, तेही घरच्या घरी अगदी कमी वेळात. त्याच्यासाठी इथं सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप म्हणजे आपण घ्यायचं आहे अमूलचं अमूल गोल्डचं इथं मी दूध घेतलं आहे. हे म्हशीचं फुल क्रीम मिल्क आहे. तुमच्याकडे जर दुसरं कुठलं दूध असेल तर तेही वापरू शकता, पण आपल्याला फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मी फ्रीझरला ठेवलं होतं, त्यामुळे थोडं दूध आणि त्यामध्ये थोडा बर्फ हे आवश्यक आहे. इथे आपण दोन टेबलस्पून कॉफी पावडर घेतली आहे, त्याचप्रमाणे तीन टेबलस्पून साखर. त्याच्याबरोबर दुसरा हा सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे इथे आपण थोडीशी मिल्क पावडर घालणार आहोत. इथं मी एक छोटं सॅशे, जे दहा ग्रॅमचं छोटं सॅशे असतं ते घेतलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे याच्यासाठी दूध हे आपल्याला फ्रीझरला असतं तसं करून घ्यायचं, म्हणजे थोडं दूध, अतिशय चिल्ड असं गार दूध आणि त्याच्यामध्ये जो दुधाचा बर्फ झालेला असतो तो, हा एवढा पूर्ण बर्फ झाला नसेल तरीसुद्धा चालेल, पण थोडा बर्फ आणि बाकीचं गार चिल्ड असं दूध जे आपण पॅकेट फ्रीझरला ठेवलेलं असतं, न उकळलेलं दूध, हीच याची सगळ्यात महत्त्वाची अशी टीप आहे, ज्यामुळं आपल्याला विकतसारखी थिक अशी छान कॉफी मिळते. आता याचमध्ये आपण साखर आणि कॉफी घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या गोडाच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी एक टेबलस्पून मिल्क पावडर घातली आहे. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही ती स्किप करू शकता. आता इथं मी दोन टेबलस्पून जे चॉकलेट सिरप असतं, कुठल्याही तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही चॉकलेट सिरप वापरू शकता, नसेल तर बिनधास्त वगळू शकता, पण यांना एक छान ॲडेड फ्लेवर येतो. आता हे मिक्सरला असं आपण बारीक करून घ्यायचं आहे. ही तुम्हाला इतकी जास्त आता थिक दिसतीये किंवा हा जो घट्टपणा दिसतोय हा बर्फामुळं दिसतोय. तुमच्याकडे थोडासा कमी बर्फ असलेलं झालेलं दूध असेल तरीसुद्धा काहीच हरकत नाही, थोड्या वेळानं ते छान तसंच थिक होतं. आता इथं आपण गार्निशिंग करून घेऊया. छान विकत आपल्याला क कॅफेमध्ये जशी मस्त अशी कोल्ड कॉफी छान गार्निश करून असलेल्या अशी ग्लासमध्ये मिळते, त्याच्यासाठी हे चॉकलेट सिरप छान तुम्हाला असं रँडमली असं ग्लासमध्ये फिरवून घ्यायचं आहे, ज्याचे क जेणेकरून ग्लासच्या कडा छान अशा चॉकलेट सिरपनं मस्त गार्निश होतील आणि मग याच्यामध्ये आपण अशी कोल्ड कॉफी घालणार आहोत. तुमच्याकडे फक्त हे दूध घरी फ्रीझरमध्ये तयार असेल ना तर अगदी काही मिनटात आपली ही कॉफी तयार होते. आणि गंमत म्हणजे विकतच्या कोल्ड कॉफीचे दर तुम्हाला माहितीच आहेत, एक ग्लास साधारण किती रुपयांना मिळतो. ही आपली कॉफी घरच्या घरी तेवढीच थिक, तेवढीच चवीला सुंदर, काही मिनटात तयार होणार आणि इतक्या किफायतशीर दरात होते. फक्त दुधाचाच काय तो खर्च. इथे अर्धा लिटर दूध आपण वापरले, ज्याच्यामध्ये चार ग्लास व्यवस्थित अशी ही कॉफी आपली तयार झालेली आहे. आणि परत मी एकदा सांगते, दूध आपल्याला पूर्ण फ्रीझरला ठेवून पूर्ण बर्फ करून घ्यायचा नाही आहे, तर थोडा बर्फ आणि बाकीचं चिल्ड मिल्क असं हे पॅकेटचं न उकळता आपण असं हे दूध वापरलं आहे. तेव्हा सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स मी सांगितल्यात, तेव्हा आता विकत कॉफी प्यायची गरजच नाही. घरच्या घरी कॅफे स्टाईल तुम्ही छान कोल्ड कॉफी बनवू शकाल. लहान मुलांसाठी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कुठलाही ऋतू असू दे, कोल्ड कॉफी बारा महिने आपल्याला आवडते. तेव्हा आता अशाच पद्धतीनं कायम घरच्या घरी कोल्ड कॉफी करून बघा आणि सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांना मस्त खुश करा. मनात आलं की पटकन ही रेसिपी वापरायची, हा व्हिडिओ बघायचा आणि कोल्ड कॉफी करायची. तेव्हा ही कोल्ड कॉफी करून बघा आणि मला कळवा की कशी होती ते. यामध्ये कुठलंही आपण क्रीम विकतचं किंवा आईस्क्रीम असं काहीच वापरलं नाही. मस्त सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.